स्क्रीनवर ही जी फटाकेबाजी तुम्ही पाहताय, हा कुणी साधा खेळाडू नाही. हा आहे भारताचं उज्ज्वल भविष्य, Vaibhav Suryavanshi. फक्त चौदा वर्षांचा, पण बॅटिंग पाहिली की जाणवतं हा छोटा नाही, मोठा खेळाडू आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्या युवा कसोटीत फक्त अठ्ठ्याहत्तर चेंडूत शतक, अठ्ठ्याहत्तर चेंडूत एकशे तेरा धावा, त्यात नऊ चौकार आणि तब्बल आठ षटकार. समस्तीपूरच्या छोट्या गावातून निघालेला हा मुलगा आज जग जिंकतोय. त्याच्या वडिलांनी शेती विकून स्वप्नाला पंख दिले. आईने पहाटे उठून त्याला ताकद दिली आणि वैभवने मेहनतीच्या जोरावर सगळ्यांना चकित केलं. I P L दोन हजार पंचवीसमध्ये Rajasthan Royals साठी पस्तीस चेंडूत शतक, इतिहास रचला. भारताकडून सर्वात जलद शतक करणारा खेळाडू ठरला. Vaibhav Suryavanshi नाव छोटं आहे, पण त्याच्या कामगिरीतून भारताचं भवितव्य उजळून निघालंय. आज तो युवा क्रिकेटचा सुपरस्टार आहे, उद्या तोच भारताचा क्रिकेट सम्राट ठरेल. वैभव सूर्यवंशीबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा खरंच भारताचा पुढचा सुपरस्टार होऊ शकेल का? नक्की कमेंट करून तुमचे विचार सांगा आणि वैभवला शुभेच्छा द्यायला विसरू नका. भारताच्या या उगवत्या ताऱ्यासाठी तुमचं प्रत्येक कमेंट, प्रत्येक शुभेच्छा महत्त्वाची आहे.